दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नगरपालिका निवडणुकीत अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना हे परस्पर विरोधी लढत असून दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात शड्डू ठोकलाय. यावर राज्याचे उद्योगमंत्री आणि शिंदे सेनेचे नेते उदय सामंत यांनी मोठा ट्विस्ट सांगितलाय. आमचे कोणतेही राष्ट्रवादीसोबत हेवेदावे नाहीत. त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केले असले तरी त्यांची ताकद आणि कुवत ही जनता ठरवणार असून याचे मला दुःख नाही. आम्ही कुठेही याची तक्रार करणार नसून आम्ही कोणताही आखंड तांडव करणार नाही, असे स्पष्ट वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
मध्ये आपण असं म्हणता की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि त्यांचे काही हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महाडमध्ये आपण असं म्हणतो की भरत शेठ आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. महेंद्र थोरवेंचे आणि त्यांचे काहीतरी हेवेदावे आहेत म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्यांच्याबरोबर नाही. मग माझ्याबरोबर कोणाचे हेवेदावे आहेत? माझ्याकडे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये स्वतंत्र उमेदवार उभे केलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही तक्रार करणारे नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं रत्नागिरीमध्ये जे उमेदवार उभे केलेले आहेत हे किती ताकदीचे आहेत, किती कुवतीचे आहेत ते जनता ठरवणार आहे. त्याच्यामुळे आम्ही आकांडतांडव करत नाही आणि महायुती टिकण्याचा प्रयत्न करतो. पण माझ्याकडे देखील गुहागरमध्ये देखील अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं फॉर्म भरलेले आहेत, त्याच्यामुळे मला त्याचं काही दुःख नाही, उलट त्या उमेदवारांना माझ्या शुभेच्छा आहेत.
lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.